रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन एका माध्यमिक शाळेत मुलांशी संवाद साधण्यासाठी गेलेले असतात. त्यांचं बोलून झाल्यावर एक साशा नावाची मुलगी हात वर करते आणि म्हणते, माझे दोन प्रश्न आहेत. पुतीन म्हणतात, विचार. साशा विचारते, पहिला प्रश्न, रशियानं युक्रेनमध्ये सैन्य का पाठवले? आणि दुसरा, रशियानं क्रिमियावर आक्रमण करून तो प्रदेश का बळकावला? तेवढ्यात बेल वाजते आणि मधली सुट्टी होते. सुट्टी संपल्यावर पुन्हा पुढच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी पुतीन त्या वर्गावर जातात. प्रश्न विचारण्यासाठी एक मुलगा उभा राहतो आणि तो म्हणतो, माझे चार प्रश्न आहेत. पुतीन म्हणतात, विचार. मुलगा विचारतो, पहिला प्रश्न, रशियानं युक्रेनमध्ये सैन्य का पाठवले? दुसरा म्हणजे रशियानं क्रिमियावर आक्रमण करून तो प्रदेश का बळकावला? तिसरा प्रश्न, मधल्या सुट्टीची बेल आज वीस मिनिटं आधी कशी झाली? आणि चौथा प्रश्न, साशा कुठं आहे? पुतीन यांच्या राजकारण करण्याच्या पद्धतीबद्दल हा विनोद सध्या रशियात प्रचंड गाजतोय. अर्थात त्याला निमित्त आहे सध्या युक्रेनच्या विरोधात रशियानं चालवलेल्या सैनिकी कारवाईचं. या कारवायांमुळे पुतीन यांचं राजकारण पुन्हा चर्चेत आले. हे राजकारण नेमकं कसं आहे आणि पुतीन यांना नक्की काय हवंय याचा धांडोळा आपण आज घेणार आहोत. चला तर मग, रशिया आणि युक्रेन यांच्यात चालू असलेला तणाव आणि युद्धप्रसंग यामुळे जगातलं वातावरण ढवळून निघालंय. गेल्या काही दिवसापासून वृत्तपत्रांचे रकाने याबद्दलच्या लेखांनीच भरलेले आहेत. या सगळ्या गदारोळाच्या केंद्रस्थानी आहेत रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन. आपल्या आक्रमक परराष्ट्र धोरणात
Sample complete. Ready to continue?